नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, पीक विमा वाटप सुरू. तर आता ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी राहिलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना इथं थोडा टाइम लागणार आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे जे की पात्र ठरलेले आहेत, कोणते जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहेत, कोणते जिल्हे प्रतीक्षित आहे, कोणते जिल्ह्यातील पंचनामे बाकी आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही रखडलेला पीक विमा होता, ज्या शेतकऱ्यांना इथं मिळालेला नव्हता, तर सर्व शेतकरी बांधवांची ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि दुसरी जी अट आहे म्हणजे फार्मर I D card, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि फार्मर I D card काढलेला आहे तर अशांसाठी खुशखबर आहे, तुमच्या खात्यामध्ये फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे तर जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर आता पी एम किसानचे सुद्धा पैसे तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर अतिवृष्टी भरपाई ते सुद्धा वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता काही जिल्ह्यांमधील कोणाची घरपडझड असेल, विहिरीचे नुकसान झालेले असेल तर अशांसाठी सुद्धा भरपाई प्रति दहा हजार रुपये जे काही हेक्टरीप्रमाणे इथं वाटप सुरू झालेलं आहे. तर यावरती आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लगेच बघा. तर आता यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, तर आता हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमधील पंचनामे सुरू आहेत. म्हणजे काही जिल्ह्यांमधील पंचनामे तर पूर्ण झालेले आहे, तर त्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. जसं की तुमचा पीक विम्याचा फॉर्म मंजूर झाला की नाही, अप्रूव्ह झाला की नाही, ते तुम्हाला सर्वप्रथम चेक करून घ्यायचं आहे. पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जा, तिथं अप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करा. तुम्हाला तुमचा जो काही पीक विमा फॉर्म भरलेला आहे ते तिथं नंबर टाकायचा आहे, अप्लिकेशन I D किंवा पॉलिसी I D म्हणून असेल ते तुम्हाला तिथे टाकल्यानंतर तुम्हाला चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्ह झाला की नाही ते तुम्हाला तिथं दाखवण्यात येईल. तर आता यामध्ये बुलढाणा असेल, अकोला, वाशिम, नागपूर, भंडारा, तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, कोल्हापूर, तर आता या जिल्ह्यांमध्ये आता वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेला आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स इथे येत आहेत की आमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही, तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु असं नाही आहे, टाईम लागू शकतो त्याला, मागं पुढे पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. वाटप आता सुरू झालेलं आहे. म्हणजे पहिला जो टप्पा आहे तो काहीच मोजक्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. आता हा जो दुसरा टप्पा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे.
तर आता यांमध्ये काही जिल्हे आहे की त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई सुद्धा जमा होणे सुरू झालेली आहे, रखडलेला पीक विमा सुद्धा. तर आता ज्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहे, मी वारंवार सांगत आहे की ज्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे वाटप आहे ते सुरू झालेले आहेत. कोणाला मिळणार? ज्यांचे पंचनामे झालेले आहे, ज्यांनी फार्मर I D आणि पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना. तर आता अमरावती, यवतमाळ, हिंगोली, परभणी, त्यानंतर उस्मानाबाद, लातूर, तर आता हे जे जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमधील जो काय आराखडा इथं काढण्यात आलेला आहे तर भरपाईची रक्कम सुद्धा या जिल्ह्यांमध्ये वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून व अतिवृष्टी भरपाई बरेच शेतकऱ्यांना कमी पैसे मिळालेले आहेत, ज्यांचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना भरपाई कमी मिळालेली आहे, काही शेतकऱ्यांना भरपाई सर्वात जास्ती प्रमाणामध्ये मिळालेली आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यांमधील तुम्ही को तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले व तुमच्या बाजूच्या शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जास्ती जमा झालेली आहे ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्यानंतर आता पुणे, नाशिक, नगर, जळगाव, धुळे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि बीड. तर आता यामध्ये तुम्ही जर बीडमधून असाल, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगली, सातारा, धुळे, जळगाव, नगर, नाशिक, पुणे, तर या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी सुद्धा गुड न्यूज आहे. लवकरच दोन ते तीन दिवसाच्या तुमच्या जिल्ह्यांमध्ये वाटपास इथं सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये बरेचसे जिल्हे बाकी राहिलेले आहेत, बरेच जिल्ह्यांमधील अधिक पंचनामे पूर्ण व्हायचे राहिलेले आहे, काही जिल्ह्यांमधील पंचनामे पूर्ण झालेले आहे, जे की आता डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जे की शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही. जर तुम्हाला पीक विमा मिळालाच नाही तर तुम्ही वन फोर फोर सेवन म्हणजे एक चार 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 सात तर ह्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून किंवा पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर आता पीक विम्याची तक्रार कशा पद्धतीने नोंदवायची आहे, त्यामध्ये तुम्हाला खरीप असो रब्बी असो त्याची तक्रार तुम्ही कशा पद्धतीने करून राहिलेला पीक विमा मिळवता येणार आहे. तर नवीन ऑप्शन जे की पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती इथं आलेलं आहे, ज्यांना कोणाला पीक विमा मिळालाच नसेल, दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल, तर आता जो काही दोन हजार पंचवीस सुरू आहे तर त्या अशा शेतकरी बांधवांनी तक्रार करून तुमचा राहिलेला पीक विमा तुम्हाला मिळवता येणार आहे. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे Future Information Tech YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. व तुमचे याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.